नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई यादी आली. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ, पहा यादी. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई आली, पहा संपूर्ण माहिती. जून व जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले होते. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे या पावसाळ्यामुळे शेती जमिनींचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर मित्रांनो, यासाठी आर्थिक मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे आता निधी वितरण करण्यात करण्यात आलेला असून या संदर्भात शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनाही नुकसान भरपाई मिळाली आहे त्या जिल्ह्याची यादी आणि किती निधी मिळणार आहे या संदर्भात माहिती देखील या जी आर सोबत जोडलेली आहे. ही यादी तुम्ही बघू शकता. अजून जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. नुकसान भरपाई आली. दहा लाख एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लाख निधी मंजूर. अतिवृष्टी असेल किंवा पूर असेल किंवा चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले तर पुढील हंगामामध्ये उपयोगी पडेल, तर शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यात येते. तर मित्रांनो, अमरावती व औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर यांच्याकडून जून ते जुलै दोन हजार तेवीस या महिन्यात अतिवृष्टी व पूर या पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या व शेती जमिनीच्या नुकसानीसाठी निधी मागविण्याचा प्रस्ताव शासनाने पाठविण्यात आला होता. शेती पिकांच्या वर्षात जमिनीच्या नुकसानीसाठी एकूण दहा लाख एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील जी आर शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रस प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता हा निधी किती आहे, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे, तर ती यादी अशी बघायची. तर मित्रांनो, अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळणार असून ती यादी आली आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर. तर मित्रांनो, हे आहेत ते जिल्हे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.